नमस्कार. या आधीच्या एपिसोडमध्ये आपण 3-4 मुद्द्यांवर चर्चा केली. पूर्वतयारी. आता आपले हे एपिसोड जे बनत आहेत ते चारधाम यात्रेची पूर्वतयारी यावर बनत आहेत. 3-4 महत्त्वाच्या मुद्द्यांवर आमच्या दृष्टिकोनातून तटस्थपणे केलेली चर्चा होती. आता ज्यावेळेला आपलं फायनल होतं, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमचं सगळं फायनल झालं की आपल्याला चारधाम यात्रेला जायचं आहे. चारधाम यात्रेला जायचं आहे हे ज्यावेळेला आपलं फायनल होतं, त्याला पेमेंट, त्या ट्रॅव्हलिंग कंपनीवाल्याला पेमेंट करायच्या आधी तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरशी कन्सल्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. हे मी काही एपिसोडमध्ये मुद्दाम साधारण 50शीपासून पुढच्या लोकांपर्यंत सल्ले देते. त्याच्या आधी फारसे फिजिकल प्रॉब्लेम्स मुलांमध्ये मुलींमध्ये नसतात, पण आपल्याला बीपी सुरू झालेलं असतं, शुगर सुरू झालेलं असतं, कोणाचे गुडघे दुखत असतात, कोणाचं कॅल्शियम डिफिशियन्सी असते, एक ना अनेक आपल्याला प्रॉब्लेम असतात. मला पण बीपीचा त्रास आहे, मला पण त्याच्यामुळे थोडासा त्रास झालेला, तो पण मी तुम्हाला पुढच्या नंतरच्या एपिसोडमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे आधी तुमच्या फॅमिली डॉक्टरला कन्सल्ट करून स्पष्टपणे त्यांना कल्पना द्या की मला इतक्या दिवसाचा प्रवास इथे इथे करायचा आहे. त्यामुळे तुमचं थरो चेकअप ते करून घेतील आणि तुम्हाला काही सल्ले देतील. त्यामुळे त्यांच्या संमतीशिवाय पुढचं पाऊल टाकू नका. तुम्हाला जर काही खरंच मेजर प्रॉब्लेम असेल, सहन होत नसेल, तर त्यांचा सल्ला ऐकून शांतपणे आपण थांबलेलं बरं असतं. कारण तिथे गेल्यानंतर त्रास झाला तर तो त्रास आपल्याला आणि आपल्याबरोबरच्या लोकांना त्रासदायक होतो. हे झालं. काही मी ठराविक मुद्दे काढून ठेवलेले आहेत मुद्दामच प्रवासादरम्यान की आपल्याला त्याबद्दल सविस्तर माहिती सांगता यावी. त्यानंतर ज्यावेळेला हे सगळं समजा डॉक्टरकडून तुम्हाला ग्रीन सिग्नल मिळाला आणि तुमचं सगळं फायनल झालं, त्यानंतर तुम्हाला गरजेची असलेली औषधांची लिस्ट बनवून ठेवायची आणि ती औषधं बरोबर कॅरी करायची. औषधं म्हणजे रेग्युलर तुमची जी काही असतात, शुगरची आहेत, बीपीची आहेत, जी तुमची असतील ती तर औषधं पाहिजेतच. त्यामध्ये तुम्ही कुठेही एक्सक्यूज ठेवायचा नाही. त्या व्यतिरिक्त इमर्जन्सीमध्ये तुम्हाला ज्या गोष्टींची गरज पडेल, म्हणजे आता पाणी बदल होतो, खाण्यापिण्याच्या थोड्याशा वेळा बदलतात, कारण कधी सकाळी खाणं होतं, कधी दुपारी होतं. म्हणजे तुम्हाला ते हळूहळू पुढच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सगळं सांगत जाईन की तुमचं रुटीन कसं चेंज होत असतं ते. अशा वेळेला तुमचं थोडंसं कधी पोट बिघडायची शक्यता असते, कधी तिथलं वातावरण बदललं की पावसात भिजलो की थंडी ताप वगैरे यायची. तर याशी रिलेटेड ज्या काही गोष्टी असतात, औषधं, ती औषधं पण बरोबर कॅरी करणं तुम्हाला गरजेचं आहे.
औषधांची ही लिस्ट होते. म्हणजे मी तर सुरुवातीला मी स्वतः पण केलं, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना हेच सांगते की एक छोटीशी वही तयार करा. आपल्याला काय न्यायचं आहे आवश्यक, पहिल्यांदा सुरुवातीला अगदी मी म्हणूनच सांगितलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी हे सगळं व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे, पण तरीही तुम्ही ती वही करा आणि त्यामध्ये लिहून ठेवायचं की मला या गोष्टी बरोबर घ्यायच्या आहेत आणि ज्या घेतल्या आहेत त्यांना टिक मार्क करणं तुम्हाला गरजेचं आहे. औषधांचं झालं. त्यानंतर भाग येतो कपड्यांचा. इथे मी तुम्हाला सांगितलं की इथे पण बऱ्याच जणांनी जरा थोडेसे समज गैरसमजामुळे माझ्याकडून पण थोड्याफार चुका झालेल्या आहेत. त्या चुका तुम्ही कोणी पुढे जाणाऱ्यांनी करू नये अशी माझी स्वतःची इच्छा आहे. कपडे, तिथे थंडी प्रचंड आहे. लोक सांगतात अरे नाही ती सहन होते, आपल्याला खूप छान वाटतं, अशी एन्जॉय करू शकतो थंडी. तुम्ही ती थंडी एन्जॉय करू शकत नाही, कारण बऱ्याच वेळेला मायनसमध्ये पण टेम्परेचर असतं. त्यामुळे आपण त्या थंडीच्या त्रासानी बाकीचं सगळं थांबवण्यापेक्षा आपण प्रिकॉशन घेतलेले चांगले. बऱ्याच वेळेला काय होतं, खूप जण काय म्हणतात, अरे बापरे 5-6 कपडे घालायचे म्हणजे ते बुजगावणं दिसेल, मग ते फोटो काढताना ते कसं दिसेल. आपला फोटो काढणं हा उद्देश नाही आहे. आपला या यात्रेला जायचा उद्देश शांत तब्येतीने पण शांतपणे, मनाने पण शांतपणे जाऊन देवाचं शांत दर्शन घेणं हा आपला उद्देश आहे. कारण आता गेल्यानंतर हा असा भाग नाही आहे ना की यावेळेला मला वाटलं मी परत पुढच्या वर्षी जाते किंवा जातो, त्याच्या पुढच्या वर्षी जातो, असं नाही आहे. आपण एकदा गेलं की परत हिंमत करत नाही, म्हणजे मी तरी करणार नाही आहे हिंमत. मी ज्यावेळेला परत आले त्या आल्यानंतर मी स्वतः देवाला म्हटलं की मला आता माझ्या अंगात किंवा अंगात असू शकेल पण मनामध्ये माझ्या हिंमत नाही आहे की मी परत तुझ्या दारी दर्शनासाठी येईल. त्यामुळे तुमच्या अंगावर किती कपडे आहेत हा विचार तुम्ही अजिबात करू नका. तुम्ही कसे दिसताय हे मॅटर नाही, कारण तो तिथला गारठा सहन करण्याची ताकद आपल्यात नसते. आपण काही थंड हवेच्या ठिकाणी जन्मलो आणि वाढलेलो नाही आहेत. त्यामुळे थर्मल, मी परत तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगते, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हे सगळं लिहून देते, पण तरी मी सांगते थर्मल कंपल्सरी घ्या. थर्मल नंतर जाड कपडे वापरा. आता कपड्यांच्या बाबतीमध्ये पण मला थोडंसं लोकांनी वेगळंच सांगितलेलं होतं की तिथे ड्रेस कोड आहे, तिथे वेस्टर्न आउटफिट नाही चालत, तिथे पॅन्ट नाही अलाउड करत, वर शर्ट नाही अलाउड करत, त्यामुळे तू जरा लाँग टॉप ने. आता लाँग टॉप म्हटल्यानंतर ते थोडे आपले पातळ असतात. आणि कोण एक दोघांनी तर मला सांगितलं की तुला साडी पण घेऊन जावी लागेल. आता मी हाच विचार केला की ती साडी कॅरी करायची, साडी घेऊन घालून ते सगळं हे करायचं, ते किती अवघड आहे. पण नंतर मला ऐन वेळेला एका व्यक्तीने असं सांगितलं की तिथे ड्रेस कोड नाही. त्यांनी मला हसत हसत स्पष्ट सांगितलं की अगं तिथल्या पुजाऱ्याच्या अंगावरचा ज्यावेळेला स्वेटर निघत नाही त्यावेळेला तिथे ड्रेस कोड असेल कसा? मायनस टेम्परेचरमध्ये ड्रेस कोड अलाउड करत नाही, कारण आम्हाला पूर्ण स्वतःला कव्हर करून घ्यावंच लागतं.
त्यामुळे साडी वगैरेच्या फंदात कोणीही बायकांनी पडू नये आणि पुरुषांनी ट्रेडिशनल ड्रेसच्या फंदात पडू नये. पुरुषांनी जाड पॅन्ट, बायकांनी पण जाड जीन पॅन्ट वगैरे घेतल्या तर अतिशय चांगला आहे. वरचे पण लॉंग टॉप्स वगैरे जाड जाड हे घ्या, आत थर्मल, वर कपडे जाड, सॉक्स जाड, थंडीचे खास जे जाड सॉक्स मिळतात ते सॉक्स वापरा. हँडग्लोव्ज 2 प्रकारचे घ्या, म्हणजे उलनचे हँडग्लोव्ज घ्या आणि वॉटरप्रूफ पण घ्या, कारण तिथे कधी पाऊस येतो कधी नाही आपल्याला कळू शकत नाही. मग उलनचे तुम्ही नुसते घातले आणि पावसात भिजलात तर ते उलटं जड होऊन जाऊन अजून थंड पडायला लागतात. त्यामुळे तुम्हाला तुमच्याजवळ एका एअरबॅगमध्ये किंवा सॅकमध्ये हे ठेवणं गरजेचं आहे, वॉटरप्रूफ हँडग्लोव्ज. त्याच्यानंतर वर चांगला जाडाजुडा की तो तुम्ही कधी वापरत नाहीत की बापरे खूप जाड स्वेटर आहे, असे स्वेटर गरम आणि जाड असे स्वेटर, शोचे स्वेटर घेऊ नका. हा दिसायला खूप छान दिसतो, याच्यात फोटो खूप छान येतो, इथे फोटोला महत्त्व देऊ नका, छान दिसण्याला महत्त्व देऊ नका, तब्येती सांभाळा. त्यामुळे जाड आणि गरम स्वेटर 2 ते 3 स्वेटर तुम्हाला कॅरी करावे लागणार आहेत. त्याच्यानंतर स्कार्फ पूर्ण पॅक, नेक पॅक करेल असा स्कार्फ घ्या. मंकी कॅप जाडवाल्या की पूर्ण कव्हर होईल, म्हणजे तुमचं फक्त श्वास घेण्या इतकं तोंड आणि नाक उघडं ठेवा, डोळे, नाक आणि तोंड बाकी सगळं कव्हर करणं तुम्हाला गरजेचं आहे. ही एवढी पूर्वतयारी तुम्हाला करण्याची गरज आहे. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की खूप जणं सांगतात एखादी दुसरी जीन पॅन्ट घे, 10-12 टॉप घे आणि सामान जास्त वाढवू नकोस, असं करू नको. तो उद्देश वाईट नसतो, कारण ते कॅरी करायचं असतं, अवघड असतं, हे सगळं मला मान्य आहे. पण तुम्हाला तिथल्या, समजा तुम्ही 2च पॅन्ट घेतल्या, पुरुष असो स्त्री असो, आणि तिथल्या वातावरणात वातावरण बदलल्यामुळे जर भिजलं तर तुम्हाला तो किती प्रॉब्लेम येणार आहे. 15 दिवस तुम्ही एका पॅन्टवर काढू शकता का? नाही काढू शकत. त्यामुळे तुम्हाला थोड्याशा पटकन वाळतील अशा पॅन्ट जास्त ठेवणं, म्हणजे ऑलमोस्ट मी तरी 15 दिवसाचे 15 कपडे नेलेले होते. बाकी कुठेही मी शॉपिंगच्या नादाला लागले नाही, मी शॉपिंग केली नाही, काही नाही, कारण मला माहिती होतं मी जेवढं सामान नेणार आहे तेवढं सामान मी परत घेऊन येणार आहे. कारण तिथे जे मिळतं ते आपल्याकडे पण मिळतं. मग त्या शॉपिंगमध्ये वेळ कशाला आणि जागा कशाला अडवायची. फक्त आपल्यासाठी आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्याच गोष्टी मी बरोबर घेतल्या. म्हणून मी माझ्या नवऱ्याचे पण 15 दिवसाचे 15 कपडे आणि माझे पण 15 कपडे घेतले होते. कारण हेच असतं, भिजलो तर ते कपडे वाळवायला तुम्हाला तिथे जागा नसते, कारण एवढ्या थंड ह्याच्यामध्ये कपडे वाळत नाहीत. आणि तुमचा प्रवास असा असतो की फार फार तर तुमचा एकच दिवस एखाद्या ठिकाणी स्टे असतो. दुसऱ्या दिवशी अर्ली मॉर्निंग 4, 5 किंवा 6 वाजता तर तुम्ही हॉटेलच्या बाहेर पडलेले असता. मग तुम्ही कपडे वाळवणार कुठे? आणि तिथे नाही आहे जशी आपण लॉन्ड्रीची सोय वगैरे म्हणतो तशी तिथे नाही आहे की नेलं आणि पटकन धुवून प्रेस करून आणून दिलं. ही पण तिथे कुठल्याच मला तरी या टूरमध्ये कुठे दिसली नाही, ती पद्धत दिसली नाही. कारण कदाचित हेच असेल, लोक राहत नाहीत, पटकन निघून जातात मग. त्यामुळे कपडे पण तुमचे भरपूर चांगले गरम कपडे घ्या. हा झाला हा महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर तुमची महत्त्वाची कागदपत्र तुम्हाला बरोबर कॅरी करणं अतिशय गरजेचं आहे. तिथे नोंदणी असते, रजिस्ट्रेशन केलं जातं तुमचं. बिना रजिस्ट्रेशनचे चारधाम यात्रा नाही. ते तुम्हाला ट्रॅव्हलिंग कंपनीवाले ही सगळी माहिती देतात, त्यामुळे तो काही प्रॉब्लेम तुम्हाला येत नाही. तर रजिस्ट्रेशनच्या केल्याच्या कॉप्या तुमच्याजवळ ठेवा. कधी कधी काय होतं, आपल्याकडून ती एखादी कॉपी हरवू शकते किंवा मिसप्लेस होते. हरवते असं म्हणत नाही मी, कुठेतरी आपण ठेवतो मग ती आपल्याला आठवत नाही. त्यामुळे त्याच्या 2-3 कॉपीज काढून तुमच्याजवळ ठेवा की एखादी मिसप्लेस झाली तर दुसरी हे करता, कारण बऱ्याच ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन चेक केलं जातं. आधार कार्ड ज्या तुमच्या आयडेंटिटी प्रूफ आहेत ती तुमचं झेरॉक्स पण ठेवा, ओरिजिनल पण ठेवा. ह्या गोष्टी पण तुम्हाला कॅरी करणं गरजेचं असतं. त्यानंतर आहे संपर्क. आता ज्यावेळेला आपण इथे बाहेर पडतो, मला आठवतंय की माझं म्हणजे हे चारधाम वगैरे हे सगळं माझं लग्नाच्या आधी मी लहान असताना माझ्या वडिलांबरोबर हे सगळं झालेलं आहे. त्याला माझी आजी आणि आजोबा नेहमी म्हणायचे की चारधाम यात्रेला ज्यावेळेला निघतो, उत्तराखंडची चारधाम यात्रा, गंगोत्री, यमुनोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ, तर त्या काळी म्हणजे ही जवळपास आता 50 वर्षापूर्वीची गोष्ट, त्या काळी असं म्हणायचे. आता आपण एरवी आपण बघतो की आपण बाहेर कुठे गावाला चाललो, येतो आपण, हा आपला शब्द असतो, आपण जातो कधी म्हणत नाही, कारण आपल्याला फिरून परत आपण घरी येणार असतो. म्हणून आपण आपल्या वास्तूला आणि घरातल्या लोकांना म्हणतो मी येतो किंवा मी येते. ही आपल्याकडे पद्धत आहे संस्कृतीमध्ये. पण माझी आजी आणि आजोबा मला नेहमी म्हणायचे की चारधाम यात्रेला जाताना किंवा काशीला जाताना लोक त्यावेळेला त्या काळात तर कठीणच होती यात्रा, म्हणजे खरंच खूप कठीण होती. त्या मानाने आता ही मला त्यावेळची खरंच आठवत नाही, मी बहुतेक 10 वर्षाची वगैरे असेन मी ज्यावेळेला पहिल्यांदा केले, त्यामुळे मला फारसं काय आठवतच नाही आहे मला. तर ती म्हणायची की आजी आजोबा म्हणायचे की आम्ही ज्यावेळेला निघालो पहिल्यांदा चारधामला, त्यावेळेला आम्ही आमचे नातेवाईक आम्हाला भेटायला आले, म्हणजे माझ्या सगळे वडिलांच्याकडचे, आईकडचे सगळे भेटायला आले, आजीकडचे. त्यावेळेला म्हणजे अगदी सगळे रडणं बिडणं, मिठ्या मारणं, तर आम्हाला तर लहान असल्यामुळे काही कळत नव्हतं. तर मी आजीला नंतर मग ज्यावेळेला विचारलं की अगं त्यावेळेला असं सगळे का रडत होते, तर त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की अगं ही यात्रा यात्रा होती आणि ही खडतर यात्रा, तर बऱ्याच वेळेला असं व्हायचं की तिथं गेलेली व्यक्ती परत यायचीच नाही.
कारण याचं पण कारण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे पुढच्या एपिसोडमध्ये की काय होऊ शकतं तिथे आणि काय होतं. मी पण हे स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळे नैसर्गिक आपत्ती सतत तिथे येत असतात, त्यामुळे येण्याचं प्रमाण तसं कमी असतं. त्यामुळे जाताना, ह्या यात्रेला जाताना लोक म्हणायचे आम्ही जातो, येतो म्हणायचे नाहीत. त्यामुळे तो सोडायला येणाऱ्यांचा पण एक मोठा सोहळा असायचा. आता तसं नसतं, आता आरामदायक प्रवास आहे, त्यामुळे एवढं कोणाला काही असं टेन्शन येत नाही. हां, थोडंफार टेन्शन येतच असतं, कारण आपण ज्या भागात जातोय तो भाग आपल्याला माहिती आहे. पण असो, ही गंमत आहे. त्यामुळे कसं की तुम्ही ज्यावेळेला ह्या प्रवासाला निघता त्यावेळेला अजूनही थोडीशी काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून तुमचे नंबर, कारण तिथे नेटवर्कचा प्रचंड प्रॉब्लेम आहे, म्हणून तुमचे तर नंबर तुम्ही तुमच्या घरातल्या जे काही आहेत, मुलगा, सून, मुलगी, जावई, या सगळ्यांना तुमचे नंबर तुमच्या दोघांचे, तिघांचे, जे जितके जाणार आहे त्यांचे ते द्या. त्या लोकांचे नाही लागले तर तुमच्याबरोबर जर तुमचे फ्रेंड सर्कल कोणी असेल तर त्यांचे पण नंबर त्यांच्याजवळ द्या. प्लस तुमचे जे टूर मॅनेजर आहेत त्या टूर मॅनेजरचे नंबर पण संपर्कासाठी तुमच्या घरातल्या मेंबरजवळ देणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचा जर फोन नाही लागला काही कारणाने तर घरातली व्यक्ती, जी घरात मुलगा, सून, जावई, मुलगी हे जे आहे ते काळजी करतील. तर ॲटलिस्ट तुमचा नाही लागला तर ते कोणाला तरी फोन करून तुमची खुशाली विचारू शकतात. म्हणून संपर्कासाठी बाकीच्यांचे नंबर पण तुम्हाला घरातल्या व्यक्तींना देणं गरजेचं आहे. त्यानंतर धार्मिक साहित्य. आता आपण अशा ठिकाणी जातो त्यावेळेला आपली खूप इच्छा असते की म्हणजे मी पण स्वतः केलं, मी पण तुम्हाला त्याच्या मागचं महत्त्व पण सांगेन की कुठे काय न्यायचं, कुठून काय आणायचं, हे पण मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगणार आहे. तर त्या त्या ठिकाणी म्हणजे गंगोत्री, यमुनोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ अशा ठिकाणी धार्मिक साहित्य. आता घरून तुम्हाला जितकं पॉसिबल आहे, फक्त लक्षात ठेवा प्रवासामध्ये तुम्हाला तेल आणि नारळ जर फ्लाईटनी जाणार असाल तर तिथे तुमच्याकडून काढून ते फेकून दिलं जातं. त्यामुळे ते दोन गोष्टी तुम्ही इथून कॅरी करू नका. पण म्हणजे गंगोत्रीला तुम्ही जायचं असेल तर देवीची तिथे गंगेची ओटी भरली जाते किंवा खूप जण गंगेला साडी नेसवतात, म्हणजे साडी अशी सोडली जाते गंगेच्या पात्रांमध्ये. यमुनोत्रीला पण तसंच केलं जातं, यमुनेची ओटी भरली जाते, साडी सोडली जाते, म्हणजे तिला साडी नेसवली जाते. केदारनाथला तुम्ही शिवामूठ वाहतात, खूप जण चांदीचं बेल देतात, कोणी मी स्वतः माझ्याकडचा ताजा बेल घेऊन गेलेली होते. तूप लावलं जातं, त्याच्या मागे पण कथा आहे, ते तूप का लावलं जातं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. बद्रीनाथला तुम्हाला तिथे बाहेर गरुड आहे, गरुडाला शेला व्हायला जातो. तिथे बद्रीनाथाला हरभऱ्याची डाळ अर्पण करावी अशी मान्यता आहे. मग आपल्या घरून आपण हरभऱ्याची डाळ घेऊन जायची, अशी हे धार्मिक साहित्य. आता बद्रीनाथ म्हटल्यानंतर विष्णूचं रूप, म्हणून मग तिथे विष्णू सहस्रनाम वाचलं जातं. लगेच तिथे लक्ष्मीचं पण मंदिर आहे, महालक्ष्मीचं मंदिर आहे. मग महालक्ष्मीचं तुम्हाला काही वाचायचं असेल घरून घेऊन जाऊन किंवा पाठ असेल तर तुम्ही म्हणू शकता. केदारनाथला तुम्हाला शिवलीलामृत वाचायचं असेल तर ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. असं हे धार्मिक साहित्याची पण तुम्ही एक लिस्ट बनवा. फक्त एवढंच करा की त्याचं वजन जास्त होईल असं करू नका. घेऊन जा, छोट्याशा याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कॅरी करू शकता. एक छोटासा पाऊच बनवून हे करू शकता. हे पण धार्मिक साहित्य बरोबर न्यायला हरकत नाही. त्यानंतर येतं प्रवास साहित्य. प्रवासामध्ये तुम्हाला काय काय बरोबर घेणं गरजेचं असतं. तुमच्यासाठी तुम्हाला सॅक अतिशय गरजेची आहे बॅकसाईडला, कारण मी तुम्हाला जशी आता इमर्जन्सी औषधं वगैरे तुम्हाला सांगितली. आणि दुसरं महत्त्वाचं तुम्हाला थोडासा खाऊ ठेवणं. खाऊ म्हटल्यानंतर म्हणजे ड्रायफ्रूट्सचे लाडू घ्या, शेंगदाण्याचे लाडू घ्या, ड्रायफ्रूट्स तुम्ही घ्या, अगदी बिस्किटाचे पुडे वगैरे ठेवा. कारण कधीकधी जर तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलात, हे होतं, आम्ही पण अडकलेलो होतो, पण आमचं नशीब बलबत्तर की आम्ही मॅक्झिमम 2 तास वगैरे आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलेलो होतो, त्यापेक्षा नाही. पण बऱ्याच जणांना असा अनुभव होतो की आमचा टूर मॅनेजरने आम्हाला सांगितलं की मागच्या वर्षीची त्यांची याच कंपनीची टूर गेली तर ते लोक साधारण 10-10 तास ट्रॅफिकमध्ये अडकलेले होते. कारण अरुंद रस्ता आणि एकाच रस्त्यावरून जाणं पण आणि येणं पण. त्यामुळे जर एखादा कुठे काही दगड दरड कोसळली तर ती दरड हटवेपर्यंत तुम्हाला काहीही मार्ग नसतो. त्यामुळे तुम्हाला 10 तास जर समजा तुम्ही अडकलात तर तुमचा पोटाचा तुम्हाला विचार करणं गरजेचं आहे. थोडं तरी तुम्हाला काहीतरी खावं लागतं, म्हणून ह्या आवश्यक गोष्टी तुम्हाला सॅकमध्ये ठेवणं गरजेचं असतं. हे तुमच्या जवळ, कारण तुमच्या बॅगा कशा होतात की तुमच्या गाडीच्या मागच्या डिकीमध्ये जातात, त्या काढणं प्रचंड अवघड असतं. समजा त्यावेळेला पाऊस असेल, पाऊस काय तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकला तर मागच्या तुमच्यामध्ये इतकं अंतर कमी असतं की त्या गाड्या त्या काढायच्या कशा, तिथून ते शोधायची, मग ती आणणार कुठे, ठेवणार कुठे, हे पॉसिबल नाही. म्हणून जी सॅक किंवा एअर बॅग तुम्ही तुमच्याबरोबर आतमध्ये केबिनमध्ये ठेवणार आहात त्यामध्ये या गोष्टी तुम्हाला ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचं ओझं एक वेळ मी असं सांगेन की एखादा दुसरा ड्रेस कमी करा, पण खाऊ आणि औषधं ही मात्र तुमच्याबरोबर अत्यंत गरजेची आहेत. ही तुमची महत्त्वाची एक लिस्ट मी सांगितलेली आहे. पूर्वतयारी, चारधाम यात्रेला जायच्या आधीची पूर्वतयारी. थांबूयात इथेच. पुढच्या एपिसोडमध्ये अजून दुसऱ्या माहितीबरोबर मी येत आहे. तोपर्यंत मला अनुमती द्या. नमस्कार.